बाप्पासाहेब घुगे बोलतो.
बाप्पा बोला ना.
या ना बरडा या ना.
बरं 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 थोडं
या, किती वेळ लागेल?
एक अर्धा अर्धा पाऊण तास.
नाही नाही, लवकर या, थांबा, वेळ नाही, लवकर या जरा. तुम्हाला मागं सांगू नाही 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 नाही, मागं सांगू तुम्हाला कळलं नाही ना?
आंघोळ नाही अजून झाली.
मागं बोललो का मी?
हा हा
फाट्यावर मागं बोललो होतो का मी?
हा हा हा.
हा, नाही ना कळलं.
म्हणजे कसं
नाही नाही कळलं. मी बरडावर येतो आता.
काय काय नाही कळलं म्हणायला?
नाही नाही, मी सांगितलं होतं का ते महाराजा खिलाफमध्ये पडायचं नाही, का अर्ज 12 भानगडी बंद करा म्हणलं होतं ना मी.
नाही मग मी कुठं अर्ज दे.
बंद बंद कर, हे बंद करा म्हणलं. कशाला महाराजाला घेऊन फिरता तुम्ही?
अहो आता रतन बाबा अण्णा त्यांना.
मी महाराजाला घेऊन कशाला फिरता? ते महाराज गादी बसला, त्या महाराजा विषय मिटला होता, कशाला घेऊन तुम्ही आता अर्ज हे कॅन्सल करा? कोणता महाराज आणणार आहे तुम्हाला?
अहो ते बाबा बघतील ना, ते त्यांचा विषय आहे.
नाही नाही नाही, तुम्ही कशाला घेऊन फिरता? तुम्ही घेऊन कशाला फिरता म्हणा? तुम्ही कशाला घेऊन फिरता तुम्ही त्या महाराजाला?
घेऊन कसं
रतन महाराजाला कशाला घेऊन फिरता तुम्ही?
म्हणजे फिरायचं नाही त्यांना?
नाही नाही, काय जवळ सोयाचं नाही.
का बरं?
महाराजाच्या जवळ सोयाचं नाही.
असं कसं?
हा, मी सांगतो बाप्पासाहेब घुगे, महाराजावर सोयाचं नाही. काय संबंध आहे महाराजांना तुमचा? काय संबंध आहे? भांड लावून देता का तुम्ही गावामध्ये इथं?
अहो तुम्ही असं कसं बोलू शकता मला?
तुम्ही भांड लावून देता का म्हणा? मी तुमच्या पाया पडू फाट्यावर, बिलकुल त्या मॅटरमध्ये पडायचं ना म्हणून.
अहो त्यांच्या, ऐका ना, त्यांच्या गावचा विषय आहे तो.
मी तुम्हाला काय सांगितलं? मी काय सांगितलं होतं? त्या मॅटरमध्ये पडायचं नाही. कशाला पडे मॅटरमध्ये?
नाही
तिथं हाणामारा लागल्यात, तिथं हाणामारा लागल्यात. या बारडावर तुम्ही, या बारडा तिथं.
कोणत्या मॅटर मध्ये पडलो?
मी काय सांगतो माहिती आहे तुम्हाला? मी काय सांगितलं होतं की त्या बाबाच्या मॅटरमध्ये पडायचं नाही. त्या मॅटरमध्ये बाप्पासाहेब घुगे पहिल्या महाराजांना काही केलं नाही. 50 लाख रुपयाला वाट लावली, 50 कोटीला.
मग ठीक आहे ना, त्याचं काय असं ऐका ना.
देवस्थान मी नाही नाही, ते देवस्थान काही ठेवलं नाही. ते महाराज बसवलं 3 वर्ष झालं. पहिले 2 महाराज काढून टाकले, तिसरा महाराज आहे. कशाला मध्ये पडायची गरज आहे? आणि खोड्या बंद करायचं नाहीत काय?
अहो कोणतं मला एक सांगा ना.
नाही ना, आणखी खोड्या बंद करत नाहीत का? तुम्हाला माझा मी काय सांगितलं होतं की येऊन ते बिलकुल महाराजा मॅटरमध्ये पडायचं नाही म्हणलं होतं का नाही?
नाही काय काय पडलो मला ते तरी सांगा ना.
तुम्ही कशाला घेऊन फिरता महाराजाला? कशाला अर्ज नेऊन दिला त्या ऑफिसला महाराज काढून दुसरा महाराज ठेवायचा म्हणून?
कुठं कुठं कधी दिला?
आता दिला का 8-10 दिवस 15 दिवसापूर्वी.
त्याची काय रिसेट आहे का तुमच्यापाशी, पावती काय?
हा, सगळं माझ्या पुरावा सहित आहे. ज्या तुम्ही ज्या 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 तुम्ही जाहिरात कार्ड इथले फुटीचे माझ्यापाशी, तुम्ही त्या ऑफिसला आले, सगळे माझ्यापाशी.
म्हणजे दिलेला अर्ज ऐका ना. अहो झेरॉक्स ऐका ना, झेरॉक्स सोडा हो.
उगाच बोलतो काय? नाही ना, उगाच बोल. तुमच्यातला माणूस सांगतो तुम्हाला एक, तुमच्यातला माणूस सांगतो.
मी अहो मी काय अहो मी काय म्हणालो,
सांगणार माणसं नाही काय कोण? नाही नाही, सांगणार माणसं कोण नाहीत?
मी हे दम द्यायला लागला, तुम्ही धमकी द्यायला लागला.
आहे दमत आहे काय तर दमत आहे.
नाही कशासाठी?
हे दम आहे.
कारण
नाही, हे दम समजायचा.
कमून पण काय घेणं देणं?
हा, हे महाराजाच्या मध्ये बिलकुल पडायचं नाही.
अहो तुम्ही कशाला पडता मग?
हा हा, बाप्पासाहेब घुगेचा अर्ज आहे, माझ्या गावात मी पडतो आणि तुला खेटायचं खेट.
नाही नाही, अहो माझ माझ
अरे काय ना, तुला खेटायचंय का? तुला खेटायचंय का?
बाप्पा खेटायला वैयक्तिक तुमचे माझं तुमचे वैयक्तिक दुश्मनी का तुमचे?
आता ये खेटायला. अरे तुला खेटायचंय का तुला? अरे तुला खेटायचं का? तू ये खेटायला माझ्यासोबत. ये इथं बारडा अरे तुझी इथे बारडा वाट बघतो, ये खेटायला.
अहो खेटायला काय तुमचे माझं बांधाला बांधाय का?
तुझ्या संग खेटलं का 10 वर्षापूर्वी आणि आज बी करतो तुझ्यासोबत.
नाही काय
ये ये इथं थांबलो मी.
नाही बरं मर्डर करतात काय माझं?
हा, ते बाकी लोक सांगू रे, तू ये इथं.
हा, मग मग कसं?
बाकी कशाला मला बोलायला?
मग काय तुमचं माझं घेणं अहो, तुमचं आणि माझं काय घेणं देणं का?
तुझ्या संग खेटायचं माझ्या येतो इथं बारड्यावर. ये बारड्यावर.
अहो,
तुझी वाट बघतो, बारड्यावर येतो आता 2 मिनिटात. ये बारड्यावर.
अहो, तुमचं आणि माझं काय?
बाकी सांगू नको.